चव्हाण, तुम्ही माझ्या सगळ्या पोस्ट वाचताय
नाही, त्याला काय सांगायचं माहिती का तुला? त्या व्हिडिओमध्ये जे दिसलेत ना ती नावं त्या लोकांनी सांगितलेली आहेत.
का? तिथे मी व्हॉट्सअपवर अतिरेकी आहे, इथे मी आता काठी घेऊन येईन.
आणि तुम्ही त्यांना त्रास देता हे त्यांनी अगोदरच तिथे सांगितलेले. तुम्ही गाड्या बिड्या लावून देत नाही, तू त्या प्रकारात आहे का नाही ते मास्टर माइंड तूच आहे म्हणायचं.
जर तुम्ही बरं का आमचा माणूस वर बसलाय आणि तुमचे
हे असं त्यांनीच सांगितले त्या लोकांनी.
हे सातपुते साहेब इकडे येत नाही म्हणजे काय, त्याचा काय अर्थ काय काढायचा?
हे काय मी ना
मी हे बघा, मी रात्री पण आलो होतो एक 11 11:30 फोन पण केला होता त्यांना, रिक्वेस्ट पण केली का खाली होता म्हणून. उन्हाचा तडाखा भरपूर वाढलेला आहे, ऊन वाढलं आणि आपण खाली आंदोलन करणं वेगळं आणि वरती वेगळं.
हो ना.
एक तर 60-70 फूट आहे ती टाकी ती, आणि ऊन 12 ते 3 मध्ये कुठं सावली पण नसते.
आहे
महत्वाचं म्हणजे त्यांनी जे चक्कर वगैरे जर आलं किंवा काय झालं तर थोडं अवघड आहे. मी काल पण
सरळ सोडून झाला,
बरं, आता सातपुते
त्यांना रिक्वेस्ट केलं होतं.
पोलीस झाला.
आपण आधी आपण त्यांना खाली होतो, त्यांना पण
साहेब येणार नाही का?
अरे इथं आंदोलन इथं चाललंय, इथं नाही सरळ सोडून
मी साहेबांसोबत पण बोलतो, साहेब तिकडे एका दौऱ्यात आहे, तिकडून आले.
मग आता आंदोलन असं आहे की वर चढून आंदोलन करायचे, मग
नाही नाही
पिकअप
तुमच्यातला एक कर्मचारी वर बसवा आणि मग आम्ही त्याला उतरू खाली, असं चालेल का?
काय घाबरलो
नाही,
काय नाही
का
हे बघ, आपल्याला डॉक्टर साहेब आपण ना विषय आंदोलन करून विषय मिटवण्यापेक्षा आपण कागदोपत्री विषय काहीतरी मिटवू आपण, तसं एकदा बघू आपण.
काय नाही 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 इथं इथं काय म्हणतो काय नाही. आंदोलन इथं
नाही, माझं काय म्हणणं आहे, आता तो उतरत नाही, मग तुमच्यापैकी एक जण तिथं बसवा, आम्ही उतरवतो त्याला, आंघोळ पांघोळ करून जेवून खाऊन येईल तो बसू इथं, तुमचा एक माणूस बसू देवर.
हम्म. नाही, आपण त्यांना रिक्वेस्ट करू. हे बघा, मीच नाही तर आपण पण सगळे रिक्वेस्ट करू आणि आपण त्यांना खाली होतो आणि मग
मी इथं त्याला रिक्वेस्ट करतो, माझा खास मित्र येतो, पण एक गंमत अशी आहे की त्याला
कसं होतं हे बघा, आंदोलन करून चक्कर येऊन देऊन मग आपण हे करायचं सगळं, ह्या गोष्टीपेक्षा आपण बिबट्याचा मार्ग कसा बघू ना.
डॉक्टर महाराज तुमचं ऐकतील?
असे मी तर म्हणतो
महाराज तुमचं ऐकतील?
महाराज ऐकायचा प्रयत्न करतो मी,
आमच्या वतीने उलट तुम्ही रिक्वेस्ट करा आणि आपण सगळेजण त्यांना खाली होतो त्यांना.
आणि तुमचं ऐकत असेल तर करा ना विनंती लगेच.
नाही नाही करतो, पण आता तुम्ही आले चव्हाण साहेब, तुमचं म्हणणं इथं सांगा काय येते ते, तुमचे सातपुते साहेब येणार का इथं?
दुसरे साहेब राजू ढोमसे बोलतोय.
काय येत नाही ते?
येतील ते, दौऱ्यात आहे आता साहेब सध्या.
अहो मी काय म्हणतो, हे बघा, मी कोटींचा टॅक्स भरलाय, तुमचा पगार टॅक्स शिवाय होतो का आमच्या?
हां, नाही होत.
मग तुम्ही तिथंच याच्यामध्ये बसून, AC मध्ये बसून तुम्ही आमच्यावरती रेग्युलेशन करणार, म्हणजे आमच्यावरती नियंत्रण करणार.
हे बघा डॉक्टर साहेब, मी काय AC मध्ये बसून म्हणजे बाकीची पण जनता आहे, वाणी साहेब तुम्ही पण आहेत किंवा बाकीचे पण, आम्ही काय AC मध्ये बसून काही काम करीत नाही. पहिली गोष्ट, प्रत्येक वेळेस फील्डवर आहे. काल पण सरपंच साहेबांसोबत परवा दिवशी पण बल्लावाडीमध्ये दिवसभर होतो. बिबट्याचा मॅटर कसा टॅकल करायचा, कसं काय पद्धतीने चालू आहे, सगळ्या गोष्टीचा आमचं चालू आहे विचार विनिमय. का ही गोष्ट हाताबाहेर गेलेली आहे, ती कशी हातामध्ये आणून आपण परत कंट्रोल करता येईल याच्यासाठी चालू आहे.
बरं थांबा थांबा थांबा,
आणि विषय एकदा वाढलेला नाही हा, एक 5 किंवा 10 नाही, एक 20 वर्षामध्ये विषय वाढलेला आहे हा.
नाही नाही, आता तुमचं याच्यावरती तुमचं डिपार्टमेंट काय मार्ग काढणार आहे आणि काय काढतंय, तुमचा विचार विनिमय काय आहे?
असं हां. सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी जी मागणी केली आहे, पहिली मागणी काय आहे, बिबट प्रथम श्रेणीमध्ये आहे तो द्वितीय श्रेणीमध्ये करावा. आता जर समजा आपल्याला प्रथम श्रेणीमधून जर द्वितीय श्रेणीमध्ये जर करायचं असेल तर त्याच्यासाठी आपला एक कायदा आहे जो वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972 जो सेंट्रल गव्हर्नमेंटचा कायदा आहे, त्याच्यामध्ये तो शेड्यूल 1 मध्ये गेलेला आहे. मग त्याच्यामध्ये जर टाकायचं असेल आपल्याला शेड्यूल 2 मध्ये जर करायचं असेल, पहिली मागणी जर आपल्याला विचारात घ्यायची असेल तर शेड्यूल 2 मध्ये करण्यासाठी आपल्याला केंद्र सरकारला एकदा प्रस्ताव द्यावा लागेल
हॅलो हॅलो हॅलो, पांगरी माथ्यावर आहे.
डोमसे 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 फोन करा
आणि
हां, आंदोलन.
सर.
मग तिकडून आपल्याला तो चेंज कसा करता येईल तो बघावा लागेल आणि तो कायद्यात जर बदल करायचा असेल तर आपल्याला
बरं, तो प्रस्ताव दिलाय का?
सचिनची तब्येत जरा खराब आहे.
संसदेत करावं लागेल. त्यामुळे आपण इथं समजा मी आज ग्वाही द्यायची किंवा काही बोलायचं याच्या उचित नाही.
डॉक्टर सचिन तब्येत जरा,
आपल्याला मूळ कारण शोधावं लागेल आणि त्याच्या पद्धतीने आपल्याला चालावं लागेल सगळं काम
डॉक्टरांना बोलवले चेक करायला.
वन विभागातर्फे काय प्रयत्न चालू
सगळं.
या ना तुम्ही, आम्ही आलो इथे, या.
आहेत?
आपले वन विभागामार्फत आपलं नसबंदीचा प्रस्ताव केलेला आहे, तो लवकरच आपलं शासन
वाणी साहेब वगैरे सगळे. हां या.
अच्छा, त्याला मंजुरी मिळाली का?
अरे आपले
अजून मंजुरी भेटली नाही. हे बघा, एक तालुका लेवलचा आहे आणि तालुका लेवलचं मला बघावं लागतं.
आमदार नाही आले.
आता खासदार साहेबांनी माहिती दिली असेल तर नक्कीच खरी असेल ती,
आमदार आलते का?
ते काय म्हणतात,
आणि ती जर झाली असेल तर त्याच्यासाठीच
आमदार आलते?
we are
आपला पाठपुरावा चालू आहे.
नाही आले, नाही आले.
near to the solution of the problem.
बरोबर, मी पण तेच ऐकलेलं आहे की आपण एकदम जवळ आहे आणि तो जो नसबंदीचा आपला प्रस्ताव आला आणि त्याला जर परमिशन भेटली लगेच तिथून पुढे आपलं सगळं चालू होईल.
नाही ना, आता डॉक्टर येतात, क्रेन बोलवले, सलाईन लावणार वाटतं, म्हणून म्हटलं तुम्ही या सगळे.
पण आपल्याला कसं आपल्या ह्या लेवलला समजत नाही ना या सगळ्या गोष्टी.
आहे वाणी साहेब वगैरे सगळे या.
खासदार साहेबांनी माहिती घेऊनच सांगितली असेल ती बरोबरच असेल, पण त्या दृष्टीने आपल्याला वाटचाल करावं लागणार आता.
सातपुते पण येतात.
बरं, आता माझं म्हणणं ऐका बरं का, शेवटचं.
हा, मागे.
आता शेवटीचे उत्तर हेची साचे, शरण आले त्याचे तुका म्हणे सांभाळा. आम्ही आता तुम्हाला शरण आलोय.
तुम्ही आम्हाला आपण सगळे शासनाला शरण जाऊ साहेब.
हो, कोण कोणाला शरण आले डॉक्टर?
आपण
कोण शरण आले?
डॉक्टर काय बोलताय तुम्ही?
डॉक्टर साहेब आपण सगळे
शरण झाले?
हा,
आपण काय शरण जायचं?
डोमसे साहेब ऐका,
शरण म्हणजे आम्ही आता इथं आलोय का नाही?
काय बोलताय तुम्ही राव?
तसं नाही, आपण सगळे मिळून
सातपुते साहेबांची जबाबदारी, त्यांनी इथं यायला नको का?
नाही येते.
किती दिवस चालले हा प्रश्न? सारखं आम्ही आंदोलन करायचं, सारखं आम्ही बसायचं का?
हे बघा, बरं तसं नाही, मी काय म्हणतो, सातपुते साहेब आले मग लगेच आपला विषय मिटणार आहे का?
ऐका, हा हा,
हे बघा डोमसे साहेब, आपण काय आज नाही बोलत, आपण आज नाही बोलत, आपण यापूर्वी पण बिबट्याविषयी चर्चा केली, आंदोलन पण झाले, मग मार्ग लावायला आपण बसून चर्चा करून त्याच्यावर आणि मग लावू ना.
सारखे आंदोलन होतात, एकदाच मार्ग लावा ना मग काहीतरी. कधी तुम्ही कधी बोलवलं आम्हाला? कधी बोलवलं सांगा बरं तुमच्या साहेब.
आपण कधी चर्चा केली नाही का मागच्या वेळेस आपण?
मी काल तुमच्या ऑफिस, ऐका, काल तुमच्या ऑफिसला आलो सातपुते साहेबांना भेटायला.
अहो डोमसे पाटील, आपण मागच्या महिन्यात आपण चर्चा केली होती बिबट्याविषयी, कसं हे कसं टॅकल केलं पाहिजे, कशी सिस्टम काढली पाहिजे, झाली होती की नाही?
सातपुते साहेब भेट पण देत नाही, फोन पण उचलत नाही. झाली, मग काय झालं पुढं?
हा मग चालू आहे ना, तो एका दिवसात प्रश्न वाढलेला नाही हा, आणि हा 20 वर्षापासून वाढलेला प्रश्न आपल्याला व्यवस्थित हळूहळू आपल्याला टॅकल करावा लागणार आहे.
अहो किती वर्ष सारखी एखादा आमचा माणूस गेला का दिले तुम्ही 10,000 रुपये, 10 लाख रुपये, 25 लाख दिले आणि बाकीची ठेव ठेवायची झालं ते.
आता काय करू बरं का, थांबा, ए थांब जरा, आपण जरा सोल्युशन घेऊ.
सोल्युशन करतो
आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला ह्या बिबट्यापासून मुक्तता हवी. मग ही कशी पाहिजे, त्याची नसबंदी करायची का त्याला इथून हलवून दुसऱ्या वनात टाकायचं किंवा इथून हलवून त्याला आफ्रिकन खंडात न्यायचं, काय मार्ग काढायचा तो काढा, पण लवकर काढा. आणि आम्ही तुम्हाला भेटायला आल्यानंतर तुम्ही आमची भेट टाळू नका.
आम्ही कधीही टाळीत नाही, आम्ही कधीही टाळीत नाही.
तुमच्या साहेबांना सांगा, तुमच्या साहेब
तुम्ही हे बघा स्टेट लाईट, हे बघा स्टेट लाईट आपल्या हातात फॉरेस्टच्या हातात ते काही घेणं नाही.
मग का होत नाही ते? काय त्याचं काय आलं प्रस्तावाचं काय आलं? मग तुम्ही करा ना त्यांना, बिबट्यांची संख्या वाढली द्या त्यांना.
आम्ही त्याच्यासाठी हे बघा, त्याच्यासाठी प्रस्ताव बनवून 2020 साली पण बनवला होता, 2021 साली आणि 2022 साली रिमाइंडर देऊन आपण त्यांना दिलेला आहे. पण त्या प्रत्येक त्या त्या डिपार्टमेंटचे पण काही अडचणी आहेत का, असं नाही का आपण त्यांना पण देता येतं आणि ते देत नाही, असं पण काही गोष्टी नाही. प्रत्येकाच्या अडी अडचणी आहेत शासन.
चव्हाण साहेब, तर आमचे दोनच मुद्दे.
हां बरोबर, हां
प्रथम पहिला मुद्दा,
त्यांना
सातपुते साहेबांनी इथे यायचं. सातपुते साहेब येऊ इच्छित नसेल तर वनमंत्र्यांनी इथे यायचं आणि वनमंत्र्याने आम्हाला शब्द द्यायचा की मानवमुक्त जुन्नर तालुका करायचा आहे का बिबटमुक्त करायचा आहे. आजची परिस्थिती चालली जुन्नर तालुका मानवमुक्त, बिबटमुक्त होत नाही. बिबट्याचे हल्ले मानवावर चालूच आहेत आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट कर्तव्य शून्य झालेलं आहे. जर तुम्ही आज आणि उद्या ह्या 2 दिवसाच्या आत निर्णय घेतला नाही, सातपुते साहेब येऊन उपोषणकर्त्यांना भेटले नाही, अन्न त्याग केलेला आहे, पाणी त्याग केलेला आहे आणि 50 फुटाच्या टाकीवरती ते बसले आहेत, उन्हात तानात आहे साहेब, तिथे कुठलीही सावली नाही. आता थोरव्यांना सलाईन लावायचे, प्रथमोपचार केंद्रातली माणसं आलेली आहेत देण्यासाठी, पण त्यांना वर चढायला सुविधा नाही आहे, शिडी नाही आहे साहेब. जर त्या थोरव्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं, त्यांची किडनी फेल झाली, त्याला संपूर्ण जबाबदार वन विभाग आम्ही धरणार आहोत. मंगळवारी आम्ही जुन्नर तालुक्यातून पहिलं कुलूप लावतोय सातपुते साहेबांच्या कॅबिनला, दुसरं कुलूप संपूर्ण जुन्नर तालुक्याच्या प्रत्येक कार्यालयाला आम्ही कुलप लावणार आहोत. कारण जर वन खातं कर्तव्य शून्य झालं असेल तर आम्हाला त्या डिपार्टमेंटची गरज नाही.
हे बघा मी मध्ये बोलतो, हे बघा मी मध्ये बोलतो. तुम्ही म्हणता वन खातं कर्तव्य शून्य झाले, असं काही नाही. आमचे माणसं रात्रंदिवस हे करत आहेत. आपण नवीन नवीन बेस कॅम्प केलेले आहे, त्याच्यामार्फत आपली जनजागृती चालू असते. प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी घटना होईल किंवा ज्या ज्या ठिकाणी बिबट्याचा काही मॅटर होईल दिसल, त्या त्या ठिकाणी आपण जाऊन प्रत्येक गोष्टीमध्ये टॅकल करतो. किंवा आपल्या इथं पण आता नवीन नवीन योजना पण काढलेल्या आहेत, त्या दृष्टीने पण चालू आहे. पण हा प्रॉब्लेम एका दिवसात वाढलेला नसल्यामुळे एका दिवसात टॅकल त्याला होणार नाही. आपल्याला त्याला मार्ग, हे बघा, आपल्याला त्याला हळूहळू मार्गक्रमण करावं लागेल त्या पद्धतीने.
साहेब, मागच्या वेळेला किती दिवस झाले महाराजांनी उपोषण सोडलं?
20 दिवस.
20 दिवसापूर्वी ह्या टाकीवर महाराजांनी उपोषण केलं होतं, गावातल्या टाकीवर उपोषण केलं, पाण्याची टाकी फक्त बल्लाळवाडीमध्ये आणि हे आता पांगरी माथ्यावर आहे.
गावातली टाकी होती.
त्यावेळी यांनी शब्द दिला होता, तो शब्द पाळला का?
24 तारखेला,
24 तारखेपर्यंत फॉरेस्टने पाळला नाही.
14 तारखेला, सॉरी 11 तारखेला.
मग साहेब याला जबाबदार फॉरेस्ट डिपार्टमेंट नाही का वाणी साहेब?
अजून दिवस बाकी आहेत, अजून दिवस बाकी आहेत.
हा, आता काय दिवस बाकी आहेत?
नाही नाही, ते
काय आलं माहिती साहेब, बिबट्याचे जोपर्यंत हल्ले होत नाही
म्हणजे उपोषण करताना जीव जायचे दिवस बाकी आहेत का?
अहो तू कन्फ्युजन नको.
तोपर्यंत शांत असतात. ज्यावेळेस बिबट्याचे हल्ले झाले का वाढ इलेक्शन आले का फक्त आश्वासन द्यायची आणि गप्प बसायची, 10 आलं परत पैसे ते
जर मला 10 एप्रिलपर्यंत माहिती मिळाली नाही तर मी 11 तारखेला आंदोलन करील, असा त्यांचा शब्द होता.
तर त्याच्याविषयी
नाही नाही, पण हे व्हायला पाहिजे ना.
साहेबांनी सांगितलं मुदत वाढवून द्यावं लागेल, मी लगेच माहिती देऊ शकत नाही.
आपण भेटलं
मग त्यांना वाटलं त्याही तारखेला माहिती मिळत नाही, त्यांनी सुरू केलं.
कुठे काय काय कुठं आम्ही बल लावलं तरी वायरमॅन येतात, बंद करतात का हो?
त्यांनी काय चुकीचं केलंय? कोणासाठी केलंय साहेब?
मग चुकीचं कोण आहे असं चुकीचं म्हणत नाही कोणी, चुकीचं आहे असं कोणी म्हणत नाही.
सर्वसामान्य नागरिकांसाठीच केलंय ना त्यांनी.
जीवावर उदार होऊन आज दोन्ही उपोषण करते. पाण्याच्या टाकीवर आहेत ना, अन्न त्याग आहे, पाणी त्याग आहे वाणी साहेब, आजचा दुसरा दिवस आहे.
आपण सगळे त्यांच्या सोबत आहे, वन खातं सुद्धा त्यांच्या सोबत आहे. नाही, पाणी पितात ते, अन्न त्याग आहे, पाणी पितात ते. आता मार्ग काढा, काय करायचं सांगा ना.
बरं, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये काय काय ते सांगा बरं. जाहीर केलं आपण शासनाने काय काय ते मुद्दे सांगा.
ढोमसे साहेब, आता आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे, यांनी एक तर सातपुते साहेबांनी तर घेऊन यायचंय. सातपुते साहेबांनी आले तर वन मंत्र्याला आणायचं, दोन्ही दोन्ही दोघांपैकी एकाला. एक तर सातपुते साहेबांनी तर यावं, उपोषण करताना सांगावं, त्याप्रमाणे त्यांचं ज्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या
नाही, काय सांगावं पण त्यांनी? साहेब, त्यांच्या मागण्या आहेत जुन्नर तालुक्यातून बिबट मुक्त व्हावा, हे यांच्या हातामध्ये नाही.
नाही, असं आहे नाही.
शासनाने पॉलिसी हँडल केली पाहिजे.
पुढे तर पाठवतील ना कागदोपत्री.
साहेब, ते पाठवतील लगेच, लगेच पाठवतील परत, त्याच्या कॉपीज तुम्हाला देतील.
अहो पाठवलेलं आहे ते सगळे रिपोर्ट वगैरे सगळे पाठवले, ते तर आपलं नसबंदी येणार आहेत. हा,
राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी ते केलं पाहिजे.
बरोबर.
यांचे हात कायद्याने बांधलेले आहेत.
वाणी साहेब,
पण सातपुते साहेबांना इथपर्यंत येऊ द्या ना साहेब, येऊ द्या ना.
हो, ती प्रश्नच नाही, ते बघा. हो,
जसे चव्हाण साहेब आलेत ते सातपुते साहेबांना येऊ द्या.
हो थांबा, माझा ऐका, मी याच्यावर चांगला अभ्यास केला आहे की आपल्याला वनमंत्री राज्य आणि वनमंत्री केंद्र यांना शिष्टमंडळ जाऊन भेटलं पाहिजे.
नाही कोण म्हणते जावं की का?
कसं भेटू ना आपण, कसं करावं लागेल आपल्याला?
हां, हे बरोबर आहे का नाही?
इथं बसून मार्ग शोधण्यापेक्षा इथं बसून हे उचित नाही.
त्याशिवाय काही फायदा नाही. इथं आपण हे काय अरण्य रुदन म्हणतात
आपण तिथे एक शिष्टमंडळ बनवू, आपण शिष्टमंडळ पाठवा.
तुम्ही त्यांना करा ना आव्हान म्हणा या खाली.
यांना.
अहो डॉक्टर साहेब, इथं सातपुते साहेब आपला फोन घेते नाही आणि
हा हा,
तसं नसतं साहेब, हे बघा,
शिष्टमंडळ आपण वनमंत्र्याकडे कोण आपल्याला आतमध्ये घेऊन जाणार आहे?
शिष्टमंडळाचा कोण उभा करणार तुम्हाला?
मग आपले तालुक्याचे जे प्रतिनिधी आहेत
त्याची तरतूद आपण करू,
लोकप्रतिनिधीचं काम नाही का?
त्यांनी पुढे येऊन काम करायला
आपण डिपार्टमेंट म्हणून करू, त्याचे
अहो,
पाहिजे ना.
करू ना आपण, सगळे सगळे करू ना
लोकप्रतिनिधीचं काम नाही का?
हे काम कोणी करायला पाहिजे?
आपण ते शिष्टमंडळ करू
लोकप्रतिनिधी.
लोकांनी करायला पाहिजे का?
आपण.
प्रतिनिधी काय करतात?
हे बघा, खासदार साहेबांना बोलू, आमदार साहेबांना बोलू, त्यांच्या मार्फतीने आपल्या भेटीगाठीचं नियोजन करू, शिष्टमंडळाला भेटू, त्यांच्यामध्ये हे सगळे आपण इन्क्लूड करू.
साहेबांनी मिटिंग आयोजित केली पाहिजे. सातपुतेंनी ना मेन.
म्हणजे साहेब, तुम्ही दिलेल्या अहवालाला किंमतच नाही का?
ओ स्टाफ आला का मॅडम सलाईन लावायला?
कोणते? हे बघा, तसं नाही, तसं नसतं ना.
तुम्ही जर एवढं, तुम्ही काय म्हणताय ऐका ना, तुम्ही जर अधिकाऱ्यांचं मंत्री ऐकत नसणार, तुम्ही जर शिष्टमंडळ करून पाठवणार असेल तर काय उपयोग आहे त्याचा?
हे बघा, तसं नाही, असं तसं नाही. हे बघा, एका अँगलने जाऊन चालणार नाही.
हा?
ग्रॅव्हिटी पब्लिकमधून जास्त असते.
अधिकाऱ्याच्या दृष्टीने हे बघा, आपण शिष्टमंडळ एका दृष्टीने भेटलं, शिष्टमंडळाने सांगितलं तिथं असं असं आहे, तिथून विचारणा झाली किंवा आम्हाला आधी पण आम्ही रिपोर्ट केलेचे, तो रिपोर्ट ग्राह्य पकडणारच आमचा.
आलेत का डॉक्टर? आले पुढे
असं नाही होणार का अधिकाऱ्यांना व्हॅल्यू नाही, ते पण होणार.
तेच म्हणतो, त्या रिपोर्टला
शेवटी
पण त्याला दोन्ही पण हे बघा, दोन तीन बाजू
किंमत नाहीच का?
ओपिनियन तुमचंच फायनल असतं, तो काय प्रश्न नाही हो.
आहेत. आमचा पण त्यांना आम्ही विचारपूर्वकच सगळ्या गोष्टी देणार ना. आम्ही काय लगेच असं बिबट्याच्या बाबतीत जगात कुठेही नसबंदी झालेली नसताना सुद्धा आपण नसबंदीचा प्रस्ताव दिला.
नाही नाही, बरं का, केंद्रीय वनमंत्र्याला भेटणं,
खासदार साहेबांनी सांगितलं तो मंजूर पण होईल, आपल्या सगळ्या गोष्टी होईल, पण आपल्याला प्रत्येक गोष्टीला एक टाइम कालावधी लागतो ना आपल्याला.
पेशंट वरती मग कसं काय करायचं?
बरं का, केंद्रीय वनमंत्र्याला शिष्टमंडळानं भेटणे हे आपण अरण्य रुदन असं त्याला म्हणतात. अरण्यात माणूस हरवला तर त्याला मदतीला कोण येणार?
शिडीने वर जायचं मॅडम.
ते आले.
मी काय म्हणतो आपण त्यांना.